तर नमस्कार मित्रांनो, आज आहे बोर्डाचा पेपर आमचा. मग म्हणलं जेवण करून घेऊ म्हणलं. आता आलो, एक पेपर झाला बघा आताशी.
कसा गेला एक पेपर?
सोपा गेला.
बर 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 लगेच जेवणाला बसला काय मग?
मग म्हणलं आता एवढं बघा मित्रांनो, शेंगा चटणी आणली आम्ही खायला. शेंगा चटणी भाकरी आणली या खायला. तर तुम्हाला सांगते माहिती, आता बोर्डाचा पेपर चालू झाला पवनचे पप्पा.
हां.
आता इतक्या दिवस जे शिक्षण घेतलं होतं का, मग काय एवढी एवढी आली की पाणी द्यायचं, खत टाकायचं, सगळं करायचं होतं आता.
हां. हां हां.
आता पाक हे झाले, सगळं शिक्षण पूर्ण झालं आता.
काय? हां हां.
आता बोर्डाचा पेपर आहे बघा.
बर बर. आता निकाल किती टक्के लागतंय किती नाही याची आशा लागली, बरोबर का?
हा, कसा लागतंय कसा नाही. एकतर शाळेला सुट्टीच होती म्हणायचे थोडे दिवस.
हां.
मग आला नव्हता शाळेत बरं थोडे दिवस, मका गेली ती.
हां.
मग आता निकाल लय मार्क पडत जाते बघा.
पेपर संपते 2 दिवसात पेपर संपते ना तुमचा?
2-2.5 दिवस लागत.
2.5 दिवस लागला का पेपर संपायला?
हम्म.
लगा लवकर लवकर उरकून घ्या. म्हणजे कसं आहे सांगू का, पेपर जेवढ्या लवकर सोडवचाल का तुम्ही तेवढ्या लवकर तुम्हाला निकाल भेटेल, तेवढ्या लवकर तुम्ही आनंदी होचाल.
हम्म.
पास झाल्यावर नापास झाला तर दुःख होचाल, बरोबर का? त्याच्यामुळं काय करायचं, जेवढं फास्ट होईल तेवढं काम करून घ्यायचं, बरं का?
हा. बरोबर, आता तसंच करतात.